भावना फायनली दहा रुपयामध्ये आपण हे एवढं घेतलेलं आहे. असं काहीच नाही आहे, नाहीतर भांडी बिंडी काहीच नसती घासायला. जिकडं जातो ना आम्ही तिकडं आमच्या रूममधनं नेटवर्कच नाही. नेट जर पाहिजे असेल तर हे बघा, हे असे बाहेर. तर नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आणि आजचा ब्लॉग हा आपण थेट ऑफिसमधून शूट करतोय, कारण की सकाळी मला यायला थोडं लेट झालं होतं. आता तुम्ही म्हणत असाल की हे थोडं तुझं लेट रोजचंच आहे, तर भावांनो असं काही नाही आहे. मला थोडं लेट होतं यायला, का असं काय माहीत नाही आहे, बट थोडं ना थोडं लेटच होतं. दहा पंधरा मिनटं मला लेटच होतं, कधी दहा मिनटं, कधी अकरा मिनटं, म्हणजे कधी दहा मिनटं, कधी अर्धा तास, असं मला लेटच होत असतं. कधी ना कधी लेटच, कधी ना कधी नाही, डेलीचंच आहे माझं. माझं ना डेली डेलीचंच आहे, मला लेटच होतं, का माहीत नाही आहे. बट एक सांगू, हा एक भ्रम आहे की लेट होतं लेट होतं. केलं तर सर्व काय होतं, करायला पाहिजे, करायची इच्छा पाहिजे, जिद्द पाहिजे, त्याच्यामुळे आपण करू शकतो. बट करायचं कोणाला आहे, इच्छा पाहिजे. इच्छा नाही आहे माझी तर काय करणार. असो, मी प्रयत्न करेन नेहमी लवकर यायचा. बाकी वेळेचा पक्का आहे. बाकी मी ऑ ऑफिसमध्ये लोकांना माहीत असेल की वेळेचा पक्का किती आहे. तर भावांनो असू द्या, आपण तुम्हाला आज दाखवणार आहेत नवीन कॅरेक्टर. आमच्या घरामध्ये नवीन कॅरेक्टर जे गावी गेले होते ते आलेले आहे, तर मी तेच तुम्हाला दाखवणार आहे. आणि आत्ता मी जातोय प्रभादेवीला आहे, तर आता प्रभादेवीला रेल्वे स्टेशनला जातोय मी, आणि तिकडं तुम्हाला दाखवतोय तिकडचा माहोल कसं काय आहे ते. चला जाऊयात. संध्याकाळी थोडं काळोख असेल, अंधार असेल, त्याच्यामुळं काही दाखवण्याचा म्हणजे काही कॅमेरा क्लिअरिटी चांगली नसेल तर क्षमा असावी. पण आणि हां, आज हा ब्लॉग हा ब्लॉग संध्याकाळ टाकायला पाहिजे होता, म्हणजे संध्याकाळ नाही सॉरी, हा ब्लॉग हा काल टाकायला पाहिजे होता, बट काल थोडं काही कारणास्तव ब्लॉग टाकला नाही, बट it it's okay, आज ब्लॉग टाकतोय, क्षमा असावी. तर भावना आजचा आज तुमचं नक्कीच तुमचं मनोरंजन मनोरंजन करण्याचं प्लॅनिंग असेल आणि पूर्णपणे पूर्णपणे मनोरंजन करणार गॅरंटी आहे. चला आपण जाऊयात रेल्वे स्टेशनला, प्रभादेवी.
तर काय फायनली आता पोचलेलो आहे आपण रूमवरती आणि रूमचा माहोल काय बरोबर नाही आहे, बट आपण पोचलेलो आहे घरी, यातच आपला आनंद आहे. आणि माहीमवरून येता वेळी मला काय ब्लॉग काढायला भेटला नाही, खरंच ब्लॉग काढायला भेटला नाही. गर्दी वगैरे भरपूर होती, घरी लवकर यायचं होतं, त्याच्यामुळे ब्लॉग काय काढला नाही. हे बघा नऊ वाजलेत, नऊ. लेट झालं. आणि तुम्ही म्हणता लेट झालं लेट झालं, हे खोटं आहे, तर असं काही नाही आहे, खरंच लेट झालं, त्याच्यामुळं मी ब्लॉग काय काढला नाही. पण आत्ता आपण आलो आहे घरी आणि आपण सांगितलेलं की आपल्या घरामध्ये नवीन मेंबर येणार होते, ते आज म्हणजे काल आले ते, तर तुम्हाला आज दाखवणार आहे मेंबर. पहिलाच मेंबर म्हणजे हे आपलं तानुल्या बाल बाचा. मामी सुद्धा गेलतोस ना? मामी काय आली? मामी
गेले गावात.
गावात गेली? आणणार होतोस ना गावात ना मग?
नाही.
आणि काय ते बघायचे केस काढलेले आहेत एकदम, केस एकदम टकलू झालेले आहेत, टकलू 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 ना
खेतायलं तर खेतायलं.
की कत केस आयलस?
हे बघ.
कत नाही आयलत केस,
होत राहिलं.
थोडतो राहिलच.
हो.
आणि हे आपले हे हाय गाईज, आणि हे आपले भाऊजी. भाऊजी प्लीज, हां कॅ भाऊजीचं बघा तुम्ही, म्हणजे भावना तुम्हाला एक खरं सांगू, आपण म्हणजे आम्ही जिथं पण जातो ना तिथं मुंबईमध्ये काही लोकांना माहीत नसेल तर मी मुंबईमध्ये राहतोय, म्हणजे राहायला म्हणजे जॉबसाठी आलो. तर मुंबईमध्ये कुठं पण राहतो, म्हणजे जिकडं जातो ना आम्ही तिकडं आमच्या रूममधनं नेटवर्कच नाही. नेट जर पाहिजे असेल तर हे बघा हे असे बाहेर असं बाहेर पकडायला लागतं, तरी पण अजून काय नेट त्यांचं चालत नाहीये. कोणाकोणाचं चालतंय कोणाकोणाचं नाही. मला वाटतं गेल्यानंतर काही लोकांचं चालतंय. आपल्याला व्हिडिओ टाकायला, मी व्हिडिओ टाकायला बाहेर जातो थोडं, इथं काय नेट काय चालत नाही. स्टेटस बघायला इथं नेट नाही येत. अशी आपली परिस्थिती आहे. लवकरच आपण परिस्थिती चेंज करणार आहोत, तुमचा सपोर्ट असेल तरच.
ये इकडं बाबा.
आणि हे बघा, आणि हे फादर, फादरला ओळखता तुम्ही. आणि हे कांचना, कांचना ही फ्रुटी कोणाला विचारून घेतली ते सांग मला.
बाबूने दिली.
काय बाबूने घेतली, कुणाला विचारून घेतली? होय कुणी?
तुम्ही नाही भावला. ह्यांनी ह्यांनी घेतला.
काय दाबता? तालसूर आहे, तालसूर. काय दाबतस?
पण
घे, तूच बोलस ना. भावना सारखा सारखा मला बोलत असतो की मामा व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
कितनी
आणि आता फायनल आलाय. भरपूर काही एन्जॉय करण्यासारखं आहे, लवकरच समजेल. आणि आपली हम्म. ए बोल शिवा, मामी नाना गेलतोस ना?
नाही.
मग मामी भेटली ना?
दुकानवाल्याने उद्या बोलवलं.
उन्हाळा खाणे.
दुकानावर गेलतो पहिले. भावना पहिले खादी खातोय तो खादी. आणि आमचे मातोश्री काय बनवतायत, काय बनवतायत आज? मम्मी आज काय? आज उपवास सांगा, आज उपवास. डाळ भाजी बघा, कुठली भाजी आहे? मट चवल्याचे शेंगा.
चवळ्याच्या शिंग्या.
आपल्याला काय माहीत नाही, भाज्यांचे नाव काय आपल्याला माहीत नाही आहे. असे आपले भाजी होत आहे. आपण आता थोड्याच वेळात जेवायला बसणार आहोत, एकदम मस्त, एकदम गरमागरम. आधी आपण आधी आपण म्हणजे आधी आपण हे करणार आहोत, थोडं फ्रेश वगैरे होणार आणि नंतर मग दाखवणार.
तो पण फुल झालो. उद्याचो बघा.
बघ काय शिवा खपली. हाय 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 ना,
ओ जरा मोबाईलला
हाय भावानं. थोडं अजून मेंबर यायचे बाकी आहेत, मेंबर कामामध्ये आहेत.
मामाला बोल thank you मामा असं बोल.
आपण थोड्या वेळाने दाखवतोय. मला पण आले, मी आता जातोय फ्रेश व्हायला, दाखवतो थोड्या वेळाने.
ए शिवा, बोल मामाला ऐसा दाखव, ऐसा दाखव, thank you मामा ऐसा बोल.
Thank you.
हा thank you बोलतोय काय? बोल परत परत.
ए तोंडावरून खाली काय
अरे इकडं घे, बोल आता, बोल जोरात बोल.
Thank you. Thank you.
मामा.
Thank you मामा.
Thank you मामा, thank you. आणि ही खादर ह्यांनी काय बोलला नाही अजून. Thank you तरी बोल. दहावाली आणले मी, दहावाली, दहावाली, दहा.
शपथ, कुठनं आणलास पैसा?
हा दहावाली. पैसे जाम, पैसे कमवा खरंच.
भावाले कॉन्टॅक्ट मध्ये घेऊ.
दहावाली आणले मी, दहावाली. तिथून आणले, तिथून तिथून तिथून.
कुठून?
दहावाली आहे, दहावाली. Thank you बोल, thank you.
तुला पाच रुपयाने दिले.
हे म्हण thank you बोल, thank you बोल.
Thank you.
तुला फसावला, पाच रुपयाला मिळतं. तर काय आपण थोड्या वेळाने भेटूयात. तर भावनो मला लागले भूक आणि मी घेतले जेवायला. आता थोडा आता जेवतो आणि नंतर सुरू करतो ब्लॉग. तर भावना मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आमचे म्हणजे फादर अँड मदर चाललेत गावी. हे रोज म्हणजे हप्त्यातनं एक वेळा जातातच. फादर अँड मदर हे फादर अँड मदर हे हप्त्यातनं हप्त्यातनं एक वेळा जातातच, म्हणजे दोन दिवसाची सुट्टी असतेच, तर गावी जातात, कामच असतात तसे असतात. तर आता ते चाललेत, बॅग वगैरे पॅक केली आहे आणि मस्तपैकी बॅग पॅक केलेली आहे.
Tap tap tap.
लहानपणी असताना आपण पण, मला पण अशीच मम्मी द्यायची पैसे, पन्नास रुपये, दहा रुपये.
पैसे.
म्हणजे पन्नास रुपये नाही होते तेव्हा, दहा रुपये होते, पण भरपूर होते माझ्यासाठी.
नाही नाही मला पण नाही.
कसे एअरवान दाखवतो एक मिनिट. दाखवा दाखवा दाखवा.
मला पण
हा दे पैसे, दे पैसे दे.
बघ मामा दे आई- आई शिवा देणार नाही.
पोल देल
देल बोलते अवघड विश्वास आहे.
गोट्याचा पोल गोट्या, गोट्याचा पोल गोट्या, गोट्याचा पोल
शिवा,
अरे बाबा, तुला बोलतोय.
गोट्या.
ए गोट्या कोणाला बोलतस? हा गोट्या कोणाला बोलतस?
मग अशी काय झालं बाबा गावात जात होती ऐकतस
पप्पा गोट्या, पप्पांना गोट्या बोलतस?
हो,
माझा ऐकतस बाबा गावात जात होती.
हा बाबा आहे ना,
त्याला बोलता येतं करायला.
बाबा आहे ना बाबा.
दे.
वाजव वाजव एक वाजव वाजव.
टाकला बोलतोस बाबा ना.
मग शिवा जेवलोस?
थोड्याच वेळात आम्हाला येत आहे लरा.
काय काय काय
थोड्याच वेळात आम्हाला येत आहे लरा.
लरा.
आम्ही शिवाला येत आहे लरा.
भावांनो खरं सांगू,
सांगा सांगा ऐकता.
मुंबईमध्ये लोक गोरी होतात, पण माझा चेहरा
दादा भावा नका बहिणी नको बोल, भाऊच बघतात.
ओके ओके. तर भा बहिणींनो बघबुगींनो,
बघू बघू बघू.
बंधू आणि भगिनींनो, तर भावांनो फायनल तयारी झालेली आहे.
भगिनींनो.
आता मम्मी पप्पा चालले, बॅग पॅक झालेले आहे. आता आपण जातो, तुम्हाला दाखवतो गाडी कुठली आहे ती. चाळीस ते पन्नास लाखाची गाडी बुक केलेली आहे आपण. तर आणि त्यामध्ये दाखवतो कसं आहे,
बसायला सीट नाहीये.
पण दाखवतो पुढं काय आहे ते. गाडीला एवढी गर्दी आहे काय वशी जागोजी पट असतं तुम्ही. कुठे गेलो बाबा? होतं ट्रॅफिक लागलेली आहे, ट्रॅफिक.
पप्पा पैसे.
अरे ही खाली होती गाडी. मग भावना पूर्ण गाडी भरलेली होती, म्हणजे रिझर्वेशन होतं, तर पूर्ण गाडी पॅक होती, तरी पण पप्पांना जागा भेटलेला आहे.
अरे सगळ्या बापाचा जाग जागो भेटल नाही का चाळीस लाखाचं गाडी आहे महिना ब्रँडेड.
किलबिल पॅन्ट्री काय नाही, चाळीस लाखा चाळीस ते पन्नास लाखाची काहीतरी गाडी आहे.
पण आमची नाही, पण आमची
आपण म्हणजे आम्ही हीच गाडी बुक केलेली. बुक म्हणजे
वही ते पुस्तक
बुक बुक म्हणजे पुस्तक.
बुक मध्ये पुस्तक.
हा तर जाऊयात घरी. काय हॅपी हॅपी नाही, पैसा असतील तर घ्या.
हॅपी पैसा हात मार तुशी नाही मला गोली गेम रे.
पैसा कोणाकडा? गोली कुणाला
पैसे कुणा तुशी
पैसे कोण? काय टेन्शन नाही आहे, काय टेन्शन नाही, पैसे सगळं माझ्याकडे आहे. आपण जाऊयात दुकानावर.
आणि पप्पाने दिलं तेच ना पाचशे रुपये.
काय बी काढा, दहा रुपयाची तीन क्लाउड नाईन द्या. अजून द्या अजून. हा आणि एक हॅपी द्या. हा बस बस. तर भावना फायनली दहा रुपयामध्ये आपण हे एवढं घेतलेलं आहे. असं काहीच नाही आहे, नाहीतर भांडी बिंडी काही तर नसती घासायला, तरी काय नाही आहे. आपले दादा आहेत, आपण पे करूयात पैसे.
ह्या ह्या साईड
काय काय पाहिजे तुला?
थंडा ना सांगेला पप्पा,
थंडा नाव थांगलेला घाम बघ खूप किती फुटले तुला.
थंडा
थंडा
थंड नाही अंदलाय
थंडा नाही आणलाय का?
थंडा नाही आणला.
शिवा कालो झालास रे तू, काला झालास काय मग?
पावडर दे ना, पावडर लावायला मग पोरं.
येस पावसाळा.
चल पहिले बाय
शिवा काला झालास रे. मी बघ ना किती गोरा आहे,
गाडी हँडसम बॉय
मालू
मी कसला गोरा आहे ना शिवा तू.
गाडी मिली हो जागो मिली
थंडा बे थंडा.
चलो दस रुपये में हे आणले,
मम्मीला का दस रुपए में क्या क्या आया है?
गाड़ी अपना खा लिया लोरा किया तो.
हे आणले अरे टॅम्पा.
तुम्ही
भावना रात्रीचे वाजलेत बघा किती, बारा. आणि हे बघा काय पितायत.
अरे माझा टी शर्ट
छिचट
ए शिव मला दे, शिवा शिव मला देणार आहे. ए शिवा
काय काय बघू खाऊ दोघांना.
तुला पाहिजे
हा दे ना. कोण भावांना सकून टाकला ना, सकून म्हणजे कोणी बोलवलं एकदा दोनदा नाही नाही करा, तिसऱ्यांदा माझ्यासारखं
तुझं पाय माणसाला सकुनाची गोळी.
पाहिजे मग देवसा ना.
पण तू पहिला पण हो बोललो, दुसऱ्यांदा पण होच बोललो.
अरे हा बोलू, फादरचा फोन आलाय. तर भावांनो आजचा ब्लॉग आवडला असेल अशा आशा आहेत.
तिला थंडा एक घोट तरी एक घोट.
तत्पूर्वी जर तुम्हाला कुठले ब्लॉग बघायला आवडतील हे तुम्ही कमेंट करा आणि भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय ना मेरे बच्चू.